रसिको नमस्कार. संगीतकार रवी यांच्या टायटल सॉन्गचा पहिला भाग आपण ऐकला. सिनेमांच्या आठवणी केल्या आणि काही गाण्यांच्या आठवणी केल्या. आजच्या दुसऱ्या भागात आणखीन काही सिनेमा आणि त्यातील टायटल सॉन्गची आठवण करूया. 1960 सालचा तू नहीं और सही, यामध्ये प्रदीप कुमार आणि कुमकुम हे कलाकार होते आणि मुकेश आवाजातलं हे टायटल सॉन्ग आहे. आता विस्मरणात गेलेलं असलं तरी ऐकल्यावर नक्की ते आवडण्यासारखंच आहे. मुकेश यांनी गायलेलं आणि पडद्यावर प्रदीप कुमार आहे, पियानो वाजवतोय. तू है हर जाई तो अपना भी यही तौर सही, तू नहीं और सही, और नहीं और सही, तू नहीं और सही, और नहीं और सही. यानंतरचं चायना टाऊनमधलं टायटल सॉन्ग, हे शम्मी कपूर आणि शकीला कलाकार होते आणि हे पडद्यावर गायलेलं आहे सुपर डान्सर हेलन यांनी, आशा भोसलेंच्या आवाजातलं रंगीन बहारों से गुलजार है चायना टाउन, रंगीन बहारों से है गुलजार चायना टाउन. या चायना टाउनचे गीतकार मजरूह सुलतानपुरी होते आणि फॅमिली ड्रामा राखी गीतकार राजेंद्र कृष्ण आणि हे बॅकग्राऊंडला गाणं आहे रफी साहेबांच्या आवाजातलं. पडद्यावर आपल्याला वहिदा रहमान आणि अशोक कुमार दिसतात. बंधा हुआ एक एक धागे से भाई बहन का प्यार, राखी धागों का त्योहार, राखी धागों का त्योहार. असं हे बॅकग्राऊंडचं म्युझिक, पण पडद्यावर तो सीन पाहताना मन भारावून जायचं अशी ती पिढी होती. तर राखीमधलं हे टायटल सॉन्ग. आणि आता ऐकूया ये रास्ते है प्यार के, यातील हे पार्टी सॉन्ग आहे. पडद्यावर शशिकला ही अभिनेत्री आणि इतर कलाकारही दिसतात. गायिका आशा भोसले. ये रास्ते हैं प्यार के, चलना संभल संभल के, ये रास्ते हैं प्यार के, चलना संभल संभल के, यहाँ लूटते हैं दिल को अरमां मसल मसल के ये रास्ते है प्यार के, चलना संभल संभल के. आणि शहनाई राजश्री विश्वजित यांच्या भूमिका होत्या. हे गाणं हे रफी साहेबांच्या आवाजात बॅकग्राऊंडलाच आहे. क्या अजब साज है ये शहनाई, दो ही सुर का ये खेल सारा, एक सुर जिंदगानी है, दूसरा मौत का किनारा है. क्या अजब साज है ये शहनाई, दो ही सुर का ये खेल सारा. आणि वक्त, पुन्हा बॅकग्राऊंडला रफी साहेबांचा आवाज आणि अप्रतिम प्रभावशाली एक गीत आहे वक्तमधलं सुद्धा. सगळे गाणे रफी, महेंद्र कपूर आणि आशा भोसले होते, पण हे मास्टरपीस रफी साहेबांच्या आवाजात बॅकग्राऊंडला. वक्त से दिन और रात, वक्त से कल और आज, वक्त की हर शय गुलाम, वक्त का हर शय पे राज. असं हे वक्तमधलं आणि 10 लाखमधलं रफी आणि आशा भोसले यांच्या आवाजातलं हे गीत आहे. चित्रपटात अनेक वेळेला वाजवलं जातं. कधी रमेश देव सीमा हे गाताना दिसतात, कधी संजय आणि बबिता हे हिरो हिरोईनची जोडी पण हे गाणं म्हणताना दिसते. चाहे लाख करो तुम पूजा, तीर्थ करो हजार, दिन दुखिया के साथ रहा तो सब होगा बेकार. गरीबों की सुनो वो तुम्हारी सुनेगा, तुम एक पैसा दोगे वो 10 लाख देगा, गरीबों की सुनो. आणि ये जिंदगी कितनी हसीन है, जॉय मुखर्जी आणि सायरा बानू यांचा चित्रपट होता. यामध्ये आशा भोसलेंच्या आवाजातलं हे जीने का अगर अंदाज आए तो कितनी हसी है जिंदगी, मरने का अगर अंदाज आए तो कुछ भी नहीं है जिंदगी. आणि आखे बॅकग्राऊंडला पुन्हा रफी साहेबांचा आवाज, धर्मेंद्र माला सिन्हा यांच्या भूमिका होत्या. उस मुल्क की सरहद को कोई छू नहीं सकता, जिस मुल्क की सरहद की निगहबान है आंखें, जिस मुल्क की सरहद पे निगहबान है आंखें. आणि धुंद BR Chopra यांच्या या सस्पेन्स पिक्चरचं महेंद्र कपूर यांच्या आवाजातलं टायटल सॉन्ग. पडद्यावर डॅनी दिसतात, झीनत अमान दिसते, संजय खान, नवीन निश्चल, सगळे कलाकार दिसतात. संसार की हर शय का इतना ही फसाना है, एक धुंध से आना है, एक धुंध में जाना है, संसार की हर शय का. आणि शेवटी एक महल हो सपनों का, एक महल हो सपनों का. मोहम्मद रफी आणि लता मंगेशकर यांच्या आवाजातलं हे ड्युएट. पडद्यावर आपल्याला धर्मेंद्र आणि शर्मिला टागोर दिसतात. यात लीना चंदावरकर यांची पण भूमिका होती. तर संगीतकार रवी यांचे टायटल सॉन्ग या दोन भागातले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते जरूर तुमचे अभिप्राय द्या, प्रतिक्रिया द्या. चॅनेलला सबस्क्राईब करा अजून केलेलं नसेल तर, आणि आपल्या मित्रपरिवारांनाही सांगा. व्हिडिओ जरूर शेअर करा. नमस्कार, स्वर शुभेच्छा.